जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल. आज भारतीय सौर दिनांक 30 चैत्र 1946 म्हणजेच 19 एप्रिल 2024. आज आपल्या शब्द एकादशी मालिकेचा 11वा भाग. मागच्या भागात आपण पापमोचनी एकादशीची माहिती पाहिली. आज आपण कामदा एकादशीची माहिती पाहणार आहोत. वराह पुराणात या एकादशीचे महात्म्य येते. कामदा एकादशी. आजची कामना एकादशी विष्णूंना प्रसन्न करण्याची तिथी आहे. असे असले तरी या दिवशी कृष्णाची उपासना केल्यास सांसारिक दोष आणि पापापासून मुक्ती मिळते. शरीर आणि मनाला संतुलित ठेवण्यासाठी हे व्रत आहे. या वर्षातली ही पहिलीच एकादशी आहे. पापनाश आणि मनोकामना पूर्तीसाठी कामदा एकादशीचे विशेष महत्त्व आहे. असे सांगतात की कामदा एकादशीचे व्रत ठेवणाऱ्याला या एकाच व्रताने कित्येक पटीने जास्त पुण्य मिळते. आणि बरं का, तसेच या प्रेत योनीतून मुक्ती मिळून मनुष्यासाठी स्वर्गाचे दरवाजे उघडले जातात. असा या व्रताचा महिमा आहे. या व्रताचा महिमा पुराणात सांगण्यात आलेला आहे. ही एकादशी कष्ट दूर करून मनासारखे फळ प्राप्त करून देणारी एकादशी आहे. या एकादशीला फलदा एकादशी असेही म्हणतात. यावर्षी व्रताच्या दिवशी रवियोग, वृद्धियोग आणि ध्रुवयोग तयार झालेला आहे. रवियोग कामदा एकादशीच्या व्रताची रवियोगात कामदा एकादशीच्या व्रताची पूजा करावी. योगाचा कालावधी हा खालीलप्रमाणे आहे. रवियोग सकाळी 5:51 ते सकाळी 10:57. वृद्धियोग पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत म्हणजेच 1:45. आणि ध्रुवयोग 1:45 ध्रुवयोग सुरू होत आहे. यावर्षी मघा नक्षत्र पहाटेपासून 10:57 या व्रतात आहे. पूजाविधी. पहाटे स्नान झाल्यावर विष्णूंची किंवा कृष्णांची पूजा करावी. या दिवसाचा जास्तीत जास्त वेळ हा विष्णूंच्या उपासनेत घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा.
विष्णूसह भगवान कृष्णांची आराधना करावी असेही सांगितले जाते. या पूजेमुळे आपण केलेल्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. कृष्ण पूजा सुरू करण्यापूर्वी सूर्याला अर्घ्यदान द्यावे. कृष्णाला पिवळी फुले, फळं, पंचामृत आणि तुळस अर्पण करावी. नैवेद्य अर्पण करावा, आरती करावी. मनोभावे कृष्णाला प्रार्थना करावी. कृष्णाला चंदनाची माळ अर्पण करून नंतर ती स्वतःजवळ ठेवावी. ओम क्लीम कृष्ण क्लीम या मंत्राचा 11 माळांचा जप करावा. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करावे. पूजा करताना आणि दिवसभर मन पवित्र ठेवावे. या दिवशी अन्न ग्रहण करू नये. दिवसभर हलका आहार आणि फळाहार घ्यावा. आजच्या या व्रतादिवशी क्रोध करू नये, खोटे बोलू नये, कुणाच्या मनाला टोचेल असे काहीही बोलू नये. आजच्या रात्री भगवान विष्णूंची मूर्ती झोपाळ्यावर ठेवून तिच्यासमोर जागर करावा असे पुराणात सांगितले आहे. व्रतकथा. एकदा युधिष्ठिराने भगवान कृष्णाला या व्रताविषयीची माहिती विचारली असताना महिमा पद्धत सर्व सांगून त्यांनी ह्या व्रताची कथा सांगितली ती अशी. प्राचीन काळी भोगीपूर नावाचे एक राज्य होते. तिथे राजा पुंडरीक राज्य करीत होता. त्याचे राज्य संपत्ती, धान्य आणि ऐश्वर्याने परिपूर्ण होते. या राज्यात गंधर्व, किन्नर, अप्सरा आनंदाने राहत होते. याच अप्सरांपैकी एक अप्सरा म्हणजे ललिताजीचे नाव. ती आपला पती ललितसह त्या ठिकाणी राहत होती. दोघांचे एकमेकावर खूप प्रेम होते. ते कधीही कुठेही एकमेकाला सोडून जात नसत किंवा राहत नसत. एकदा राजा पुंडरीकाच्या दरबारात ललित सहकारी कलाकारांसोबत नृत्य गायनाचा कार्यक्रम करीत होता. सोबत किंवा समोर ललिता नसल्यामुळे त्याचे गायनात लक्ष लागत नव्हते. सूर ताल यांचा मेळ बसेनासा झाला. त्याचा जीव कासवाईच होत राहिला. त्याच्या हातून चुका होऊ लागल्या आणि ही गोष्ट सभेत उपस्थित असलेल्या सेवेकरांच्या लक्षात आली. त्यातील कर्कोटक नावाच्या सेवकाने ही गोष्ट राजा पुंडरीक यांच्या कानी घातली. राजाला खूप राग आला. त्याने ललितला शाप दिला, तू राक्षस होशील. शापामुळे तो राक्षस झाला व वनात निघून गेला. ललिताही त्याच्या मागे मागे धावत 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 वनात गेली. दोघे वनातच राहू लागले. एके दिवशी सकाळी ललिता विंध्याचल पर्वतावर गेली. तिथे तिने शृंगी ऋषींचा आश्रम पाहिला. आश्रमात जाऊन तिने ऋषींना वंदन केले.
तिचे वंदन स्वीकारून ऋषींनी विचारले, तू इथे का आली आहेस? तुझे इथे येण्याचे प्रयोजन काय आहे, मला सांगशील का? त्यावेळेस ती म्हणाली, मी वृंदावन गंधर्वाची ललिता कन्या असून माझे पती ललित राजा पुंडरिकाने दिलेल्या शापामुळे राक्षस झालेले आहेत. मुनी, कृपा करून मला काहीतरी शापमुक्तीचा उपाय सांगा. त्यावेळी विचार करून ऋषींनी तिला कामदा एकादशीचे महत्त्व आणि व्रत सांगितले आणि तिला म्हणाले, ललिता, हे व्रत तू मनोभावे कर आणि त्याचे जे काही पुण्य येईल ना ते तू पतीला अर्पण कर, त्यामुळे तो शापातून मुक्त होईल. जा, हे व्रत आरामशीर कर. ऋषींनी सांगितल्यानुसार चैत्र शुक्ल पक्षातील कामदा एकादशीचे व्रत ललिताने नियमानुसार भक्तिभावाने पूर्ण केले. भगवान विष्णूचे मनोभावे पूजा केली, उपवास केला, रात्री जागरण करून दुसऱ्या दिवशी पारणे केले आणि मी केलेल्या व्रताचे पुण्य माझे पती ललित यांना मिळावे म्हणून भगवान विष्णूंना मनापासून प्रार्थना केली. तिच्या व्रताचे फळ आणि तिची प्रार्थना ऐकून भगवान विष्णू तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिला सांगितले, तुझी भक्ती माझ्यापर्यंत पोहोचली, तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होईल, असा आशीर्वाद दिला. त्यांच्या आशीर्वादानुसार तिचा पती ललित राक्षसनीतून मुक्त झाला व दोघे सुखासमाधानाने एकत्र राहू लागले आणि काही वर्षानंतर दोघेजण स्वर्गात गेले. आपल्या शक्तीनुसार जो या व्रताचे पालन करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया वरुथिनी एकादशीच्या निमित्ताने 4 मे 2024. विठ्ठल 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 विठ्ठल. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावा.